सुखी जीवनाची गुरुकिल्ली याविषयी चंद्रकांत निंबाळकर यांचे रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समाज प्रबोधनाचे आयोजन. दिगंबर जगताप यांची माहिती. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असा दिव्य संदेश देणारे सद्गुरू श्री वामनराव पै यांचे सतशिष्य पुणे येथील चंद्रकांत निंबाळकर यांचे सुखी जीवनाची गुरुकिल्ली याविषयी शनिवार पेठ माधवनगर येथील राणा प्रताप व्यायाम मंडळ या ठिकाणी रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता समाज प्रबोधनाचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा व सुखी होण्यासाठीची गुरुकिल्ली समजावून घ्यावी असे आवाहन जीवन विद्या मिशनचे सांगली शाखेचे अध्यक्ष दिगंबर जगताप यांनी केले आहे.
माधवनगर आणि परिसरातील सर्वांसाठी सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असा दिव्य संदेश जगाला सांगणारे सद्गुरू श्री वामनराव पै प्रणीत जीवन विद्या मिशन मुंबई ज्ञान साधना केंद्र सांगली आयोजित जाहीर समाज प्रबोधन. माननीय श्री चंद्रकांत निंबाळकर पुणे आपल्याला सांगणार आहेत सुखी जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे नेमकं काय. तुम्हाला सुखी व्हायचंय तर इथे यावंच लागणार. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी पाच ते आठ या वेळेत राणा प्रताप व्यायाम मंडळ शनिवार पेठ माधवनगर इथे या आणि सुखी जीवनाची गुरुकिल्ली घेऊन जा. प्रवेश विनामूल्य, लाभ मात्र अमूल्य. लक्षात ठेवा, रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी पाच ते आठ राणा प्रताप व्यायाम मंडळ शनिवार पेठ माधवनगर इथे मिळणार सुखी जीवनाची गुरुकिल्ली. नक्की या.
बोलना दुखात खंड राहू दे.